इबादत है दुखियों की इमदाद करना, नाशाद है उनका दिलशाद करना. खुदा की पूजा नमाज यही है, जो बर्बाद हो उनको आबाद करना. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी, त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी, कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने सुरू केली. महाराष्ट्र शासनाच्या या अभिनव योजनेचा, उपक्रमाचा लाभ GHATANJI शहरातील बहिणींना मिळावा आणि या योजनेपासून कोणतीही पात्र बहीण वंचित राहू नये यासाठी नेहमीच गरिबांची, गरजूंची मदत करणारे, त्यांच्या सुखदुःखात सहभागी होणारे, शोषितांच्या, पीडितांच्या, निष्कांचनांच्या, वंचितांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना त्यांचे न्याय हक्क मिळवून देण्यासाठी नेहमीच अग्रेसर राहणारे, aggressive fight for the rights अशा स्वभाव वैशिष्ट्याचे व्यक्तिमत्वाचे GHATANJI नगरपरिषदेचे माजी उपाध्यक्ष शैलेशभाऊ ठाकूर यांनी महाबलाय व्यायाम प्रसारक मंडळ GHATANJI या संस्थेच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काय आहे, या योजनेचा लाभ घेण्यासाठी कोण अर्ज करू शकतो आणि त्यासाठीची प्रक्रिया काय आहे आणि यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहे, कोणते हमीपत्र या योजनेसाठी आपल्याला लागेल यासंबंधी सविस्तर मार्गदर्शन करून या योजनेसंबंधी त्यांना आश्वस्त करणे आणि त्यांची नोंदणी फॉर्म ऑनलाईन करून देण्यासाठी दिनांक 11 ऑगस्ट 2024 रविवार रोजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस यार्ड घाटी येथे मार्गदर्शन शिबिरासोबतच स्नेहभोजन अशा दुहेरी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आजपर्यंत अनेक बहिणींचे नोंदणी फॉर्म ऑनलाईन करून देण्यात आले आहे. राजकीय कारकीर्द घडवीत असताना राजकारणाबरोबरच सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून या भावनेची जोपासना ही आजच्या किंबहुना नेहमीच काळाची गरज असते. समाजात सलोखा निर्माण व्हावा, एकोपा नांदावा या सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून रक्षाबंधन या बहिणीच्या पवित्र नात्याच्या सणाच्या पर्वावर श्री शैलेशभाऊ ठाकूर यांनी समाजातील सर्व स्तरातील बहिणींकडून राखी बांधून घेऊन रक्षाबंधन हा कार्यक्रम दिनांक 25 ऑगस्ट 2024 रविवार रोजी राजीव गांधी चौक घाटी येथे साजरा केला. सोबतच स्नेहभोजनाचेही आयोजन करण्यात आले होते.
जपावे या बंधनास निरामय भावनेने, जसे जपले हळुवार मुक्ताई ज्ञानेश्वराने. छत्री वाटप कार्यक्रम रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024. सामाजिक सेवा ही सार्वजनिक सेवांची श्रेणी आहे, ज्याचा उद्देश समाजातील गरजूंना समर्थन आणि सहाय्य प्रदान करणे, ज्यामध्ये प्रामुख्याने सामान्यतः वंचितांचा समावेश होतो. सामाजिक सेवा या खाजगी किंवा सरकारी संस्थांकडून पुरविल्या जातात. सामाजिक, संस्थात्मक, विधायक कार्यात भाग घेऊन नेहमीच समाजाच्या कल्याणाची कामना करणारे श्री शैलेशभाऊ ठाकूर यांनी रविवार दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी माननीय डॉक्टर भारत राठोड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली डॉक्टर आशिष राठोड साहेब, श्री सलीमभाई नगरिया व श्री BV ककणसर या मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत प्राथमिकरित्या ऊन, पाऊस यापासून संरक्षण करणाऱ्या आणि सामर्थ्य व सार्वभौमत्वाचे प्रतीक असलेल्या छत्रीचे वाटपाचा कार्यक्रम घाटी येथे इंदिरा आवास येथे घेण्यात आला. माहिती मेळावा व छत्री वाटप 22 सप्टेंबर 2024. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ पात्र महिलांना मिळावा यासाठी महाबलाय व्यायाम प्रसारक संस्थेच्या माध्यमातून अनेक बहिणींचे अर्ज ऑनलाईन करण्यात आले होते. परंतु KYC प्रलंबित असल्यामुळे अनेकांना या योजनेचा लाभ मिळवण्यास विलंब होत आहे. श्रेयवादाची कधीही स्टंटबाजी न करता काम करीत राहणे, कामाचा सतत पाठपुरावा करत राहणे यावर नेहमी विश्वास ठेवून जनसेवेचे, समाजकारणाचे अखंड अधिराव्रत स्वीकारून KYC प्रलंबित असलेल्या KYC करून लाभ मिळवून देण्याच्या उद्देशाने लाभापासून वंचित बहिणींची माहिती घेण्यासाठी माहिती मेळाव्याचे व सोबतच गरजूंना छत्री वाटप या दुहेरी कार्यक्रमाचे आयोजन रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी नगरपरिषद शाळा क्रमांक 5 नवीन प्रशासकीय इमारतीमागे सौ साधनाताई ठाकरे, सामाजिक कार्यकर्त्या यांच्या अध्यक्षतेखाली व मान्यवरांच्या उपस्थित संपन्न होत आहे.